नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासोबत कस्टमरचा पार्सल ओपनिंग व्हिडिओ शेअर करत आहे. कस्टमरनी पार्सल मिळाल्यानंतर त्याचे व्हिडिओ खूप छान प्रकारे काढला आहे. तुम्ही बघा, डिझाईन खूप छान असा आहे आणि त्यांना पार्सलही व्यवस्थित मिळालेले आहे. मायक्रो गोल्ड पूर्ण सेट त्यांनी ऑर्डर केलेला आहे. मायक्रो गोल्ड मंगळसूत्र तुम्ही बघा, खूप छान असा आहे. त्यावर मॅचिंगचे कानातलेही आहे. पूर्ण सेटची डिझाईन तुम्ही बघा. ओरिजिनल व्हिडिओ आहे. कस्टमरनी खूप छान प्रकारे व्हिडिओ काढला आहे. व्हिडिओ काढणे आवश्यक आहे. जर पार्सलमध्ये काही फॉल्ट वगैरे काही प्रॉब्लेम असेल तर एक्सचेंज ऑफर आहे. आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. ठुशी किती छान अशी ठुशी नाजूक आहे आणि हा हार पण बघा, खूप छान असा हार आहे. कस्टमरला पार्सल खूप आवडले आणि त्यांनी व्हिडिओ पण खूप छान प्रकारे रेकॉर्डिंग केलेला आहे. स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत पूर्ण ज्वेलरी दाखवली आहे. पार्सल ओपन करताना ॲड्रेस वगैरे सगळं दाखवलं आहे, जेणेकरून काही तक्रार असेल तर लगेच घेतली जाते. धन्यवाद.